नमस्कार, राम राम, गुड IMC. माझ्या भारत देशातील तमाम शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी Namdev Angad Gaikwad, IMC chairman star. आज आम्ही पोहोचलेलो आहोत बीड जिल्ह्यातील आवसगाव या गावी. याच गावामधील एक प्रगतशील शेतकरी आमचे मामा, जे की आज एक त्यांचं जे मुख्य व्यवसाय आहे म्हणायला हरकत नाही की हे शेती आहे आणि शेतीवरच आज सगळं त्यांचं भविष्य आहे. आणि या शेतीमध्ये आपण गेले 6 महिन्यापासून त्यांना IMCचं ॲग्रोकिट हे वापरण्यासाठी दिलं होतं. आगाताच्या पिकामध्ये म्हणजे जसं सोयाबीन आहे, इतर पिकामध्ये त्यांना चांगले चांगले अनुभव वाटले. तूर आहे, या पिकामध्ये त्यांना चांगले अनुभव वाटले. हाच आताचा जो सध्या आम्ही उभा आहेत हा प्लॉट आहे राजमा. राजमा म्हणजे आपल्याकडे घेवडा म्हटलं जातं किंवा अनेक विविध प्रकारच्या नावानं ठिकाणी त्याला ओळखलं जातं. हा राजमा पीक आहे. बहुतांशी लोक याला केमिकलमध्ये किंवा रासायनिक पद्धतीनं आणण्याचा प्रयत्न करतात, परंतु आम्ही ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा पूर्ण सेंद्रिय पद्धतीचा प्लॉट आहे. खरंच काय अनुभव राहिला आणि कशा पद्धतीनं त्यांनी याची मशागत केली आणि कसा IMC प्रोडक्टचा रिझल्ट आला आहे, आपण त्यांच्याच वाणीतून ऐकू की त्यांचं नाव, त्यांचं गाव सगळं ते सांगतील. आपण प्रत्यक्ष त्यांच्या वाणीकडून. नमस्कार मामा, आपलं नाव?
युवराज जालिंदर शिंगारे, राहणार आवसगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
तालुका केज, जिल्हा बीड. युवराज जालिंदर शिंगारे असं त्यांचं नाव आहे. आवसगाव गाव आहे. आज आपण जे ह्या राजमा पिकामध्ये आहेत, ह्या राजमा पिकाला किती महिने झाले मामा?
आता 27 तारखेला 2 महिने.
27 तारखेला 2 महिने होतात. 2 महिन्याचं हे पीक आहे. आपण पाहू शकता अजून 5 दिवस बाकी आहेत 2 महिन्याला. तोपर्यंत या पीक आहे. एक आज तुम्हाला राजमा पिकामध्ये किती फवारण्या झाल्या तुमच्या आतापर्यंत?
3 केले.
कुठल्या दुसऱ्या केमिकलच्या वापरल्या का IMCच्या ॲग्रोकिटच वापरलं?
IMCच.
IMCचाच ॲग्रोकिट वापरलंय. तुम्हाला राजमासाठी आलेला अनुभव तुम्हाला खरंच चांगल्या पद्धतीने वाटला का?
नाही, चांगलं वाटलं. कलरला ह्याला त्याला चांगलं.
कलर असेल, फळधारणा असेल, फळ कसे वाटले ह्याच्यामध्ये?
हां. फळ आता सध्या तर लागणं आता चांगली वाटायली, पण
किती अंदाजे शेंगा किती असतील वाटतंय तुम्हाला इथे?
25 ते 30 शेंगा सध्या आता पकल्या, तरी अजून एक 10-5 शेंगा त्याचं वाढ.
अजून वाढणार आहेत. दुसरी गोष्ट, तुम्हाला जे आज राजमाचा तुमच्या आणि आजूबाजूला तुमच्या राजमा आहे ह्याच्यामध्ये काय बदल वाटतो?
हा ना, तो तिकडे दुसऱ्याचे पिवळे पडणे, अगर वाढ एवढी नाही असं.
असेल बघा, त्यांचा अनुभव सांगतात ते की म्हणतात की दुसरीकडले जे राजमा आहेत किंवा रासायनिक करणारे पद्धती त्याच्यामध्ये पिवळटपणा जास्त आहे किंवा कुठं त्याची वाढ नाही.
कलरला
परंतु आपण या ठिकाणी बघू शकता की शेंगांचं प्रमाण किती आहे, किती राजमाला शेंगा लागलेल्या आहेत. कारण त्यांचं म्हणणं आहे 25 ते 30 शेंग आत्ता जवळपास लागलेले आहे, अजून त्याच्या 5 ते 6 शेंगांची वाढ होणार आहे. अशा पद्धतीचा हा राजमाचा अनुभव आहे. मामा, नक्कीच तुम्हाला समाधानकारक रिझल्ट वाटतो हा?
समाधानकारक वाटतं.
हा समाधानकारक रिझल्ट हाच आमचा सगळ्यात मोठा IMCचा हा आशीर्वाद आहे. आणि IMCचं सगळ्यात मोठं जे उद्देश आहे बिमारीमुक्त कुटुंब आणि विषमुक्त शेती अभियान, हे अभियान फक्त अशा आपल्या गरजूवंत शेतकऱ्यांसाठी, गरजूवंत लोकांसाठीच हे अभियान काम करतं. म्हणून माझे भारत देशातील तमाम शेतकरी बांधवांना विनंती आहे की मित्रांनो, फक्त एक वेळेस आपलं IMC agro kit आपण वापरून बघावं, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी अनुभव बघायला मिळेल. आणि आपलंही शेत, कारण नुसतं ह्या पिकामध्ये ह्याला ग्रोथ दिसत नाही, तर आता आम्ही एका शेतामध्ये गेला होता, तिथं आम्ही झाड उपटून दाखवलं तर गांडुळांचं प्रमाण तुम्हाला दिसलं का नाही?
हो हो.
गांडुळांचं प्रमाण अतिशय चांगल्या पद्धतीनं, कारण आपल्या जमिनीचं सुपीकता ठेवण्याचं किंवा जमिनीचा सेंद्रिय कर्ब तयार करण्याचं काम हे गांडूळ करतात. आणि IMCची जी ॲग्रो किट आहे नुसतं पिकासाठी उपयुक्त करत नाही, तर काळ्या आईला आपल्या विषमुक्त करण्यापासून आणि सेंद्रिय कर्ब वाढवण्यामध्ये काम करते. म्हणून एक वेळेस नक्की IMC agro kit वापरा आणि आयुर्वेदाच्या केंद्राला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क आहे 9422101116. नमस्कार, गुड IMC.